या तालुक्यामध्ये तुम्ही लोक असं करताय का? नाही करत मी या तालुक्याच्यासाठी का नाही केला मला सांगा मला. आणि इतर कोणानी येऊन केला मला सांगा. कोणी करत नाही, बोलता सगळे, कोणी केला नाही. सांगा ना रमेश जी, बोलो आनंद जी, क्या होता है बताइए. कौन आगे करता है? करता कोई नहीं. सगळ्यांना म्हणजे पण भाईजीच करू शकते नाही, भाईजीच करू शकते, म्हणजे भाईजीच करत राहतील, किती वर्ष करत राहतील. आमची मर्यादा नाही आहे, आम, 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 आमचं मन नाही आहे. तुम्ही आमच्या मन दुखवत राहणार आणि आम्ही खुशाल राहायचं, असं नाही चालत. लोकसभामध्ये संविधान बदलून जाईल, संविधान बदलून जाईल, आरक्षण निघून जाईल. कोण संविधान बदलणार आहे? कोणाची हिंमत संविधान बदलायची? अरे देशाची पार्लमेंट सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संविधानाचा ढाचा बदलू शकत नाही. अरे केवळ सुप्रीम कोर्टाच्या तेरा जजनी किती वर्ष अगोदर हे डॉक्टर म्हणजे फैसला सुनावलेला आहे की हा संविधानाला कोणी बदलू शकत नाही. तुम्ही त्यामध्ये आणखी काय द्यायचं असेल तर तुम्ही विचार करा, पण जे आहे ते कोणी घेऊ घेऊ शकत नाही. पण लोकांना आमचं आरक्षण चाललं जाईल, कोणी म्हणेल की दलितांचं जाईल, कोणी म्हणेल आदिवासींचं चाललं जाईल, कोणी म्हणेल ओबीसीचा काही धोका होईल. काय करणार हे सगळं? कोण बदलू शकते? कसा बदलणार? अरे मी मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो, कोणी अशी हिंमत करणार नाही. आणि आम्ही लागलो तिथे संसदमध्ये बसून काय काय घंटी वाजवून राहिलो का? कोणी बदलायला गेलं सर्वात पहिला विरोध praful patel करेल. कसा आहे बदलेल? कोणी बदलणार नाही. पण तुम्हाला लोकांना माहित नाही काय कोणी पिल्लू सोडलं, तुम्ही लोकांना बस असंच पिल्लूच पाहिजे का? काय डोकं नाही चालवायचं आपण की खऱ्या अर्थानं असं होऊ शकते का?
आणि असा कोणी करायला गेला तर praful patel सारखा माणूस त्यांना साथ देणार आहे का? हे आपण विचार केला पाहिजे, आत्मचिंतन केलं पाहिजे. उगीच लोकांनी उगीच लोकांनी आधी मधी अशी काही गोष्ट करत गेले आणि आपण लोक त्याच्यावर विश्वास करत गेले, हे इतकं दुःखाची गोष्ट आहे. ती मला तुम्हाला आवर्जून सांगायची. माझी तुम्हाला विनंती आहे, आता येणार आहे एक आणखी एक संधी येणार आहे विधानसभेत, आणि मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो, जसा दिल्लीमध्ये मोदीजी बसले, इथे महायुतीची आमची सरकार महाराष्ट्रामध्ये बसणार आहे, हे मी तुम्हाला जबाबदारीपूर्वक सांगतो. तुम्ही तुमच्या इकडचाच बोलू शकतात ना, मी अख्खा महाराष्ट्राचा अभ्यास करून तुम्हाला इथे जबाबदारीने बोलायला उभा आहे. आज इथे महिला बसलेल्या आहेत, चंद्रिकापुरीजीने इथे उल्लेख केला. अरे विचार करा, आज इतकी चांगली योजना, पन्नास टक्के समाज आहे आपल्या देशाचा महिला, लाडकी बहिणाच्या योजनेमध्ये आज पंधराशे रुपये दर महिने एकवीस ते पासष्ट वर्षापर्यंत आहे, साठ नाही पासष्ट. आणि त्या योजनेला घरामध्ये दोन बहिणी असेल, दोन दोन महिलांपर्यंत त्याची मर्यादा पण आहे. आज एकवीस ते पासष्ट, पासष्ट नंतर परत दुसरी योजना. तर आज आपल्या सोबत, महिलांच्या सोबत सरकार कशा पद्धतीनं उभी आहे याचा विचार केला पाहिजे. आता चंद्रिकापुरीजींनी सांगितलं किती त्रेसष्ट हजार महिलांच्या या तालुक्यामध्ये आकडा आहे, रजिस्ट्रेशन होणार आहे ऑनलाईन.
पात्र महिला आहे.
पात्र महिला त्रेसष्ट हजार एक काय या तालुक्यामध्ये, मोरगाव अर्जुनीच्या त्र्याण्णव हजार होते, अजून गोरेगावच्या वेगळ्या या एका मतदारसंघामध्ये. आणि जिथे महिलाला या योजनेचा लाभ मिळेल त्याच्या घरी शिकलेला मुलगा असेल, बारावी पास केला तर सहा हजार मानधन, डिप्लोमा केला असेल तर आठ हजार आणि ग्रॅज्युएटला दहा हजार हे स्टायपेंड म्हणून प्रशिक्षणाच्यासाठी तुम्हाला मिळणार आहे. एवढाच नाही, जितका आपल्या मुली आहे, कोणाला डॉक्टर इंजिनियर काय व्हायचं असेल सर्व खर्च सरकार वहन करणार आहे.
आज एवढी सवलती सरकार आपल्याला देत आहे, आपल्यासाठी विचार करत आहे, ही काही विसरण्यासारखी गोष्ट नाही आहे. आणि कोणी काय म्हणत असेल, सारे चुनाव आला म्हणून दिली, असा काही नाही आहे. कधी ना कधी सरकार कुठल्याही योजनेची शुभारंभ करतं. आज अजितदादा या राज्याचे वित्तमंत्री आहेत. अनेक लोक म्हणजे टीका करतात, नाही नाही पैसे नाही आहे, ही योजना चुनावपुरती आहे, नंतर बंद होऊन जाणार, पैसे कुठे आहे, असा लोक प्रश्न विचारतात. त्या लोकांना सांगायचं एवढाच आहे, बाबा आमच्या अजित दादा फार म्हणजे संयमी माणूस आहे. या राज्यामध्ये अर्थ मंत्रालयाचं काम बघत असताना सर्वात जास्त जबाबदारीनं ते काम करणारे कोणी व्यक्ती असेल तो अजित दादा आहे. पैसे असल्याशिवाय एक रुपया सरकारच्या नुकसान म्हणून किंवा कर्ज करून ते काही तुम्हाला देणार नाही. आणि म्हणून हे सगळं जे काही अपप्रचार, कारण काय आता पोटदुखी झाली आहे ना, अशी चांगली योजना, अरे बापरे बाप, सगळ्या भगिनीला एवढा फायदा. आणि अजून तुम्हाला सांगतो, दोन हजार एकोणतीसची जेव्हा विधानसभा आणि लोकसभेची निवडणूक येईल तेव्हा तिसरा हिस्सा महिलांना पण आरक्षण मिळवून तुम्ही तिथे लोकसभा आणि विधानसभेमध्येही जाऊ शकता. चंद्रिका पुरेची झोका आहे. और मैं तो उनतीस की तैयारी करी रहा हूं, लड़ी जाता. मित्रांनो, तुम्ही सगळे जरा शांत डोक्याने जर विचार कराल तर आज एक योजना, दुसरी योजना, तिसरी योजना, आज आपण आजार पडतो. एक काळ असा होता की आपल्याला नागपूर शिवाय पर्याय नव्हता, gondia तो लहान मोठ्या प्रॉब्लेमसाठी, बाकी मोठा पोतच नागपूर. आज तुम्हाला ठिकठिकाणी तुम्हाला आज खासगी दवाखाने पाच लाख पर्यंत तुम्हाला कुठलाही उपचारासाठी कोणाला हात फेरायचा नाही. हार्टचा ऑपरेशन करा, काही दुसरा कॅन्सरचा उपचार करा, काही प्रॉब्लेम आता गरीब माणसाला कोणाकडे जाऊन घर विकायचा, गहाण ठेवायचा, दागिने, हे अशी पाळी आता येणार नाही. आज घरोघर म्हणजे विचार करा, सरकार म्हणजे शेतकऱ्यांना देते, युवकांना देते, आमच्या बहिणीला देते, आता घर सगळ्यांना देते.
तीन कोटी घर देशामध्ये झाले आणि तीन कोटी घर नवीन या पाच वर्षामध्ये आणखीन द्यायचे आहे, हे निर्धार झालं. आता प्रत्येक घरामध्ये हर घर को नल जल, नल से जल ही योजना आता लागू झाली आहे. काही दिवसामध्ये आपल्या प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक गावामध्ये आपल्याला ही योजना चालू दिसेल. काही गावामध्ये झाली असेल. तुम्हाला आज ऐंशी कोटी लोकांना मुफ्त राशन आज मिळून राहिलं आहे. ही काही छोटी गोष्ट आहे. आणि मला माहित आहे ना किती लोक राशन घेतात. आता म्हणतात की जाऊ द्या बाबा दुकानदार, तुम मेरे को दे दो, जाऊ द्या आता राशन आता एवढा कुठे ठेवायचं आहे की नाही? त्याचं कारण आहे की एवढं काही सरकार प्रत्येक बाबतीत, लहान ते लहान बाबतीत, आता प्रत्येकाच्या घरामध्ये सोलर सुद्धा वीजसाठी जर बसायचे असेल आणि अधिकची वीज असेल तर तुम्हाला विकता येईल. हे पण आता आता योजना सरकारने लागू केली आहे. काही वर्षामध्ये तुम्हाला जवळपास सगळ्या घरामध्ये जे तुम्ही म्हणतात ना आमचे वीजचे बिल खूप जास्त झाले जास्त झाले, तेही सरकारला समजलेलं आहे. आणि ते वीजचे बिल तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये कसे तुम्हाला फ्री वीज मिळेल आणि वीज विकून सुद्धा तुम्हाला दोन पैसे कमवता येईल, ही सुद्धा योजना सरकार आज तुमच्यासाठी राबवून राहिली. मित्रांनो, हे सगळं म्हणत असताना लोकांना वाटते नोकरी पाहिजे, नोकरी पाहिजे, बिलकुल मिळाली पाहिजे, रोजगार जास्तीत जास्त निर्माण केले पाहिजे, त्याच्यात काही दुमत नाही. पण आज मला सांगा, मुद्राची लोन बिना गॅरंटी दहा लाख रुपयेपर्यंत मिळते की नाही? मिळत आहे की नाही? की नाही? भैयाजी मिळते की नाही? तर दहा लाख रुपयामध्ये सडक अर्जुनीमध्ये, साकोलीमध्ये, कुठे सौंदर्यमध्ये, कुठे तुम्ही म्हणा, एखादा माणसाला स्वरोजगार स्वतःचा निर्माण करता येत नाही, काय कमी आहे? अरे स्वरोजगार तर निर्माण करेल एक दोन माणसांना आणखी नोकरी त्याच्यामुळे मिळेल ते वेगळं. आणि एका बाजूला आपण म्हणतो रोजगार नाहीये, ते खरं आहे, कमी आहे लोकसंख्याच्या मानाने, पण दुसऱ्या बाजूला हे विसंगती पहा. आज सडक अर्जुनीमध्ये तुम्हाला घर बांधायचे असेल, बेलदार लगेच मिळते, मिळेल लगेच तुम्हाला ते काय सुतार मिळेल, लगेच तुम्हाला प्लंबर मिळेल, इलेक्ट्रिशियन मिळेल.